हा, गप तिथं.
सेक्रेटरी साहेब.
काय नाही, काय नाही, ओके ओके. ये उठ.
दोन मॅच
ओके काय?
एवढं काय काढाय
फोटो काढतोस का नाही?
काढतोय.
नसलं तर बघतो मग.
बघा ना.
नसलं ना तर नारळ लातच घालत तुझ्या आता.
तिकडचा काढ ना, तिकडचा.
काय इज्जत नाही. अरे, एक बियर. काय बियर याच्या.
माकडश्या.
मार. हा, असंच मारायचा कधी पण. त्यांनी बघितलं नाही पाहिजे मग.
मटण ना
हे घ्या, बियर लागू झाले.
गेली गेली रे गेली. युट्यूब चॅनल प्रथमेश.
हम्म.
हेरा तुम्ही तुला व्हिडिओ सबस्क्राईब करा.
हे आवाज नको रे. रे.
थांब थांब बबलू, थांब ग, थांब, गरज नाही, मेहनत करू दे.
हा, चालू कर. रेड.
Half time coach change.
Voice दे काहीतरी सल्ला दे त्याला.
छान या ठिकाणी स्पर्धा संपन्न होत आहे. स्कोर आहे पाच चार चार पाच. बघा एकच गुणाची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते. चालू सामन्यातील विजय संघ हा फायनल पात्र ठरेल. मान्य श्री रवींद्र खाडे हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, तरी सुद्धा त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर बसून सामना पाहायचं. तसे रामभाऊ जगताप हे सुद्धा प्रेक्षकांमध्ये कुठे असतील त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. या या आपले सामने आहेत, आपल्याला आपण प्रमुख अतिथी आहात, सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. सुंदर क्षेत्ररक्षण सिद्धेश्वर अ संघाकडून वरती यावं, प्रेक्षकांमध्ये राहू नका, स्टेजवर या. रवींद्र हॅलो खाडे साहेब आपण सुद्धा या स्टेजवर. हॅलो या आहे जागा आहे.
ए प्रेमाच्या
तसेच रामभाऊ दत्तात्रय जगताप आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आपण या कार्यक्रमाचे मान्यवर आहात. सुंदर फोटोग्राफी चालू आहे.
अशा माझ्याकडे दोन मिळेल.
चला खेळाकडे जाऊया आपण. चार सात सात चार तीनची आघाडी आहे सिद्धेश्वर संघाकडे. सिद्धेश्वर वर्से दांडवाडी, नांदगाव दांडवाडी आहे. अतिशय दुपारी साडेतीन वाजल्यापासून या स्पर्धाचा सुरुवात झालेली आहे आणि आता साडे दहा वाजलेले आहे. अजून एक फायनलचा सामना आपल्याला खेळवायचा आहे, याची सर्व क्रीडा रसिकांनी नोंद घ्यायची आहे. आणि जे जाणारे आहेत त्यांनी प्रवास सुखात संघ आहे सगळे.
मेमरी कार्ड देत आहे त्याला.
सुंदर चढाई सिद्धेश्वरच्या प्रांगणामध्ये सात एक अशी लढत पाहायला मिळते. मागे परतलेत, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा थरेड सहा नंबर जर्सी असलेले थरेड आहे. चार एक अशी लढत, खूप चढाई आपल्याला गडी टिपावत लागेल आणि सुंदर असे क्षेत्ररक्षण म्हणता येईल दांड दांडवाडी संघाकडून. या ठिकाणी आत्ताच मला विनंती मान देऊन या ठिकाणी आले रामभाऊ दत्तात्रय जगताप यांच्याकडे सुद्धा या कार्यक्रमासाठी पाचशे पाच रुपयाची भरीव अशी देणगी मंडळाला लाभले. मंडळ शतश ऋणी आहे. त्यांना विनंती आहे की स्टेजवर यायचंय आपण. रामभाऊ जगताप आपण स्टेजवर या. या ठिकाणी सत्कार
टाइम काय सिद्धेश्वर?
साडे यांचा सुद्धा एक छोटासा सत्कार या ठिकाणी होत आहे, त्यांनी तो स्वीकारायचा. शाल श्रीफळ देऊन शाल बुके. चला लवकर घ्या ते शाल घ्या ते. चला पुढील सत्कार फोटोग्राफर हा बबन मांडवकर यांना विनंती करतो की रवी दादांचा आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे. घ्या लवकर घ्या, घ्या पुढे घ्या. शाल दे पहिली शाल सन्मान चिन्ह आणि बुके देऊन आपण या ठिकाणी सत्कार करत आहोत. तू पण उभा राहा संतोष. हा छान सुंदर. दुपारपासून आव्या सुद्धा या ठिकाणी क्रीडा स्पर्धेसाठी आलेला आहे, त्याचा सुद्धा छोटासा सत्कार. अं, साजेकर त्यांचा सत्कार दीप दीपक मांडवकर करील. जा साजेकरांचा सत्कार या ठिकाणी दुपारपासून या ठिकाणी हा कार्यक्रम पाहण्यासाठी. दीपक दा ए साजेकर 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 पलीकडे आऊ साजेकर आऊ साजेकर अरे उभा राहा. हा प्रथमच सत्कार त्याचा होत आहे. हा छान दिसतोस.
हा, प्रथमच सत्कार आपण करतोय, त्याला भरपूर मन भरून आलेला आहे, आनंद वाटतो त्याला की कुणातरी आपला सत्कार केलेला आहे. कारण असे असे क्रीडा रसिक असतात की त्यांना आनंद वाटतो कार्यक्रमाचा, शेवटपर्यंत जात नाही आणि हरकत नाही. सुंदर या ठिकाणी आपण सत्कार केलेला आहे. चला, क्रीडा रसिकांसाठी पुन्हा एकदा मेजवानी या ठिकाणी समोर आहेच. सिद्धेश्वर अ वर्सेस दांडवाडी हा सामना संपल्यानंतर पुढील सामना हा दहा मिनिटांनी होईल. पाच मिनिटाची विश्रांती असेल, फक्त पाच मिनिटाची विश्रांती आहे. त्यामुळे दोन्ही संघाची तयारी ठेवायची आहे. आपटोणे संघ आपण तयारीतच राहायचं. चला, छानपैकी काही मिनिटं शिल्लक असतील सामना संपायचे आणि एक गडी टिपलेला आहे आपल्या सामना संघासाठी. आठशे आघाडी, आठ आणि सहा, आठ सहा, सहा दोनची आघाडी आहे. नऊ आहे का? ठीक आहे, आठ नऊ, चुकी दुरुस्ती, एकची आघाडी सिद्धेश्वरकडे आहे. बघा काय चुकीचा सामना आहे. दुसरी सेमी फायनल, हे फायनल सारखे सामने सगळे होत आहेत. सगळे संघ सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने खेळ खेळतात. दिवसभरामध्ये त्यांनी चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळाला असे संघ आणि खेळाडू.